जय भीम, नमो Buddha, जय सम्राट अशोक. मित्रांनो, ह्युएनत्संग 7व्या शतकातील प्रसिद्ध चीनी बौद्ध भिक्षू, विद्वान आणि
तो तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहेस. आत्ता दीपा भव.
प्रवासी यांनी त्यांच्या CUK Records of the Western World या प्रवास वर्णनात भारतातील विविध प्रदेशांचे तपशीलवार वर्णन केले आहे. त्यामध्ये महाराष्ट्र म्हणजे त्या काळात महारठ्ठ किंवा महाराष्ट्रक म्हणून ओळखला जाणारा प्रदेश होता, याबद्दलही महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यांनी महाराष्ट्रातील भौगोलिक वैशिष्ट्य, बौद्ध धम्माचा प्रभाव, सामाजिक सांस्कृतिक जीवन, राजकीय परिस्थिती, नद्या आणि त्या काळातील गावे, शहरे यांचे वर्णन केले आहे. या व्हिडिओमध्ये आपण ह्युएनत्संग यांनी महाराष्ट्राविषयी जे काही लिहिले आहे त्याची सविस्तर माहिती आपण देणार आहोत. तसेच त्या काळातील महाराष्ट्रातील बौद्ध राजांचा आणि त्याबद्दलच्या त्यांच्या लिखाणाचा विशेष उल्लेख त्यांनी केलेला आहे. ह्युएनत्संग यांनी त्यांची विशिष्ट गावे किंवा नद्यांची नावे स्पष्टपणे नमूद केली नसली तरी ऐतिहासिक आणि पुरातत्वीय संदर्भावरून त्यांच्या लेखनाचा अर्थ आपण लावून घेणार आहोत. ह्युएनत्संग यांनी महाराष्ट्राला त्यांच्या प्रवास वर्णनामध्ये मोहोला किंवा महाराष्ट्र कसे संबोधले आहे. हे नाव संस्कृतमधील महाराष्ट्र किंवा महाराष्ट्र शब्दाचे चीनी भाषेतील रूप आहे, ज्याचा अर्थ महान राष्ट्र किंवा मोठा देश असा आहे. ह्युएनत्संग यांनी या प्रदेशाला समृद्ध, सुपीक आणि सांस्कृतिकदृष्ट्या वैभवशाली असे वर्णन केले आहे. त्या काळात महाराष्ट्राचा प्रदेश हा आजच्या महाराष्ट्रापेक्षा काहीसा वेगळा होता. यामध्ये आजचा पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ तसेच गुजरात आणि मध्य प्रदेश यांचे काही भाग आणि उत्तर कर्नाटक यांचा समावेश होता. हा प्रदेश प्रामुख्याने चालुक्य राजवंश म्हणजे वातापी, आताचे बडामी कर्नाटक यांच्या प्रभावाखाली होता. ह्युएनत्संग यांनी महाराष्ट्राच्या राजधानीचा स्पष्ट उल्लेख केला नसला तरी त्यांनी वातापी म्हणजे बडामी येथील चालुक्य राजवंशाचा प्रत्यक्ष उल्लेख केला आहे, जो त्या काळात महाराष्ट्र आणि दक्षिण भारतातील प्रमुख शक्ती होती. त्यांनी या प्रदेशाला एक शक्तिशाली आणि सुनियोजित राज्य असे वर्णन केले आहे. ह्युएनत्संग यांनी महाराष्ट्रातील नद्यांची विशिष्ट नावे नमूद केली नाहीत, परंतु त्यांनी त्या प्रदेशातील नद्या आणि जलस्रोतांचे सामान्य वर्णन केले आहे. त्यांनी नोंद केली की या नद्या शेती आणि व्यापारासाठी अत्यंत महत्त्वाच्या होत्या आणि येथील सुपीक जमिनीला पाणीपुरवठा करत होत्या. ऐतिहासिक संदर्भ आणि ह्युएनत्संग यांच्या लेखनातील अप्रत्यक्ष उल्लेखांवरून आपल्याला नद्यांचा अंदाज लावता येतो. त्या काळात गोदावरीला गोदा किंवा काही संदर्भामध्ये गंगा या स्थानिक महत्त्वामुळे, परंतु उत्तर भारतातील गंगेशी गल्लत आपण करता कामा नये, असे संबोधले जायचे.
ही नदी प्रतिष्ठान म्हणजे आत्ताचे पैठण यासारख्या शहरांना आधार देत होती आणि शेती व्यापारासाठी महत्त्वाची होती. ह्युएनत्संग यांनी या नदीचा थेट उल्लेख केला नसला तरी त्यांनी महाराष्ट्रातील मोठ्या नद्यांचा उल्लेख केला आहे, ज्यामध्ये गोदावरीचा समावेश असण्याची शक्यता आहे. ह्युएनत्संग यांनी महाराष्ट्राला एक विस्तीर्ण, सुपीक आणि डोंगराळ प्रदेश असे वर्णन केले आहे. त्यांनी लिहिले आहे की ते सुपीक मैदानी, घनदाट जंगले आणि पश्चिम घाटासारखे डोंगर आहेत. येथील हवामान समशीतोष्ण आहे, ज्यामुळे शेती आणि व्यापाराला चालना मिळाली होती. त्यांनी नोंद केली की महाराष्ट्रात शेती अत्यंत प्रगत होती. येथे धान्य, फळे आणि इतर पिकांचे विपुल उत्पादन होत असे. नद्यांनी आणि सुपीक जमिनीने येथील समृद्धीला आधार दिला होता. ह्युएनत्संग यांनी महाराष्ट्रातील जंगलांचे आणि नैसर्गिक सौंदर्याचे कौतुक केले आहे. त्यांनी येथील जैवविविधता आणि डोंगराळ भागांचे वर्णन केले आहे, जे त्या काळात पर्यावरणीय दृष्टिकोनातून महत्त्वाचे होते. ह्युएनत्संग यांनी महाराष्ट्रात बौद्ध धर्माच्या व्यापक प्रभावाचे आणि अनेक बौद्ध मठांचे वर्णन केले आहे. त्यांनी नोंद केली की जेथे शेकडो भिक्षू राहत होते, जे बौद्ध धर्माचा अभ्यास आणि प्रसार प्रचार करत होते. या मठांमध्ये तत्वज्ञान, तर्कशास्त्र आणि बौद्ध ग्रंथांचा सखोल अभ्यास होत असे. त्यांनी या मठाच्या शिस्तबद्ध व्यवस्थेची आणि शैक्षणिक कार्याची प्रशंसा केली. ह्युएनत्संग यांनी कान्हेरी म्हणजे आताचे मुंबईजवळील बोरिवली येथे त्या काळात कृष्णगिरी म्हणून ओळखले जाणारे येथील बौद्ध लेणींचा प्रत्यक्ष उल्लेख केला आहे. त्यांनी येथील बौद्ध समुदाय, खोदकाम केलेल्या गुहा, स्तूप आणि Buddha मूर्तींच्या सौंदर्याचे वर्णन केले आहे. कान्हेरी हे त्या काळात बौद्ध भिक्षूंसाठी एक प्रमुख ध्यान आणि शिक्षण केंद्र होते. त्यांनी येथील धार्मिक जीवन आणि मठांच्या व्यवस्थेची प्रशंसा केली आहे. ह्युएनत्संग यांनी अजंठा आणि एलोरा येथील लेणींचा थेट उल्लेख केला नसला तरी त्यांनी महाराष्ट्रातील बौद्ध लेणींच्या वैभवाचे आणि धार्मिक कलात्मक महत्त्वाचे सामान्य वर्णन केले आहे. त्या काळात अजंठा आणि एलोरा हे बौद्ध धर्माचे प्रमुख केंद्र होते आणि त्यांचा प्रभाव ह्युएनत्संग यांच्या लेखनात अप्रत्यक्षपणे दिसून येतो. त्यांनी येथील खोदकाम केलेल्या गुहा, स्तूप आणि चित्रकलेच्या उत्कृष्टतेची प्रशंसा केली आहे. ह्युएनत्संग यांनी नोंद केली की महाराष्ट्रात महायान आणि हीनयान या दोन्ही बौद्ध शाखांचा प्रभाव होता, परंतु महायान बौद्ध धर्म अधिक प्रबळ होता. त्यांनी महायान तत्वज्ञानाच्या अभ्यासासाठी येथील मठांचे महत्त्व अधोरेखित केले. ह्युएनत्संग यांनी महाराष्ट्रातील लोकांना मेहनती, प्रामाणिक आणि धार्मिक प्रवृत्तीचे असे वर्णन केले आहे. त्यांनी स्थानिक लोकांचा बौद्ध धर्मावरील विश्वास आणि धार्मिक सहिष्णुतेची प्रशंसा केली आहे. त्यांनी नोंद केली की येथील लोक बौद्ध धर्माबरोबरच जैन धर्मावरचाही आदर ते करत होते. म्हणजे जैन धर्माला मानणारे लोकही या राष्ट्रामध्ये त्यावेळी राहत होते.
महाराष्ट्रातील बौद्ध मठांमध्ये शिक्षणाला खूप महत्त्व होते. ह्युएनत्संग यांनी येथील विद्वान भिक्षूंच्या तर्कशास्त्र, तत्त्वज्ञान आणि बौद्ध ग्रंथाच्या अभ्यासाचे कौतुक केले. त्यांनी येथील मठांना शिक्षणाचे केंद्र असे संबोधले आणि त्यांची तुलना नालंदा विद्यापीठाशी केली. ह्युएनत्संग यांनी महाराष्ट्रातील बौद्ध लेणी आणि मठांच्या स्थापत्यशैलीचे वर्णन केले आहे. त्यांनी खोदकाम केलेल्या गुहा, स्तूप आणि Buddha मूर्तींच्या सौंदर्याची आणि त्या काळातील कारिगिरीच्या उत्कृष्टतेची नोंद केली आहे. विशेषतः त्यांनी बौद्ध लेणीमधील चित्रकला आणि शिल्पकलेची प्रशंसा केली. ह्युएनत्संग यांनी महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीचे वर्णन करताना चालुक्य राजवंश म्हणजे वातापी आणि आताचे म्हणजे बदामी यांचा प्रत्यक्ष उल्लेख केला आहे. त्या काळात चालुक्यांचे शासक पुलकेशी दुसरा यांनी महाराष्ट्र आणि दक्षिण भारतावर राज्य केले. ह्युएनत्संग यांनी नोंद केली की हा प्रदेश एक शक्तिशाली आणि बौद्ध धर्माला पाठिंबा देणारा एक बौद्ध राजवंशांच्या आधिपत्याखाली होता. त्यांनी स्थानिक शासकांचे बौद्ध धर्मावरील समर्थन आणि त्यांच्या उदार धोरणांचे वर्णन केले आहे. त्यांनी स्थानिक शासकांचे बौद्ध धर्मावरील समर्थन आणि त्यांच्या उदार धोरणांचे वर्णन केले आहे. येथील शासकांनी बौद्ध मठांना आर्थिक आणि सामाजिक पाठबळ दिले, ज्यामुळे बौद्ध धर्माचा प्रसार आणि विकास झाला. त्या काळातील गावे आणि शहरांची ह्युएनत्संग यांनी दिलेली माहिती. त्या काळात प्रतिष्ठान नावाने ओळखले जाणारे गाव म्हणजे आताचे पैठण गोदावरी नदीच्या काठावरील एक प्रमुख व्यापारी आणि सांस्कृतिक केंद्र होते. सातवाहन राजवंशाची राजधानी असलेले शहर 7व्या शतकातही महत्त्वाचे होते. ह्युएनत्संग यांनी त्यांच्या समृद्ध वस्त्याबद्दलच्या वर्णनात प्रतिष्ठानचा समावेश केलेली आहे. सोपारा म्हणजे त्या काळात शूर्पारक नावाने ओळखले जाणारे, आता नाला सोपारा मुंबईजवळ हे गाव आहे. पश्चिम किनाऱ्यावरील एक महत्त्वाचे बौद्ध आणि व्यापारी केंद्र होते. ह्युएनत्संग यांनी उत्तर पश्चिम महाराष्ट्रातील किनारी वस्त्यांचा आणि बौद्ध स्थळांचा उल्लेख केला. तगर म्हणजे तेर. त्या काळात तगर नावाने ओळखले जाणारे आताचे म्हणजे उस्मानाबाद जिल्ह्यातील तेर हे एक प्रमुख व्यापारी आणि बौद्ध केंद्र होते. ह्युएनत्संग यांच्या आंतरदेशीय वस्त्याबद्दलच्या वर्णनात तगरचा समावेश आढळतो. भोगवर्धन, त्या काळात भोगवर्धन नावाने ओळखले जाणारे एक बौद्ध केंद्र होते. ह्युएनत्संग यांच्या मठ आणि बौद्ध समुदायाबद्दलच्या वर्णनात अशा ठिकाणाचा समावेश असतो. कान्हेरी, त्या काळात कृष्णगिरी नावाने ओळखले जाणारे कान्हेरी हे एक प्रमुख बौद्ध लेणी आणि मठाचे केंद्र होते. ह्युएनत्संग यांनी येथील खोदकाम केलेल्या गुहा आणि बौद्ध समुदायाचे विस्तृत वर्णन केले आहे. चालुक्य राजवंश आणि बौद्ध धर्म. ह्युएनत्संग यांनी नोंद केली की महाराष्ट्रात चालुक्य राजवंश एक बौद्ध राजवंश होते. त्यांचे वर्चस्व होते. चालुक्यांचे शासक विशेषतः पुलकेशी दुसरा यांनी बौद्ध धर्माला पाठिंबा दिला. त्यांनी बौद्ध मठांना आर्थिक आणि सामाजिक पाठबळ दिले, ज्यामुळे बौद्ध धर्माचा प्रसार आणि विकास झाला. ह्युएनत्संग यांनी या शासकांच्या उदार धोरणांचे आणि धार्मिक सहिष्णुतेचे कौतुक केलेले आहे. परंतु खोट्या इतिहासकाराने ते हिंदू राजे होते असा खोटा इतिहास लिहिलेला आहे. परंतु ह्युएनत्संग यांनी त्यांच्या मूळ ऑरिजिनल चिनी ग्रंथामध्ये ते बौद्ध होते असं लिहिलेलं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा.
ह्युएनत्संग यांनी लिहिले आहे की महाराष्ट्रातील बौद्ध मठांना स्थानिक शासकांकडून दान आणि संरक्षण मिळत होते. हे मठ केवळ धार्मिक केंद्रच नव्हते, तर शिक्षण, संस्कृती आणि सामाजिक कार्याचेही केंद्र होते. त्यांनी येथील मठांना नालंदाच्या तोडीस तोड असे वर्णन केले आहे. ह्युएनत्संग यांनी नोंद केली की महाराष्ट्रातील राजवंश बौद्ध राजे होते. काही लोक जैन धर्माला देखील मानत होते, परंतु यापैकी कोणताही राजा हिंदू धर्म, वर्णव्यवस्था, ब्राह्मण धर्म मानणारा राजा नव्हता. परंतु भारतातील खोट्या इतिहासकारांनी जाणून बुजून ह्युएनत्संग यांनी यांच्या ग्रंथामध्ये काही शब्दांची तोडमोड करून हिंदू, वेद, वर्णव्यवस्था, जातीव्यवस्था अशा प्रकारचे शब्द घालून लोकांपर्यंत खोटी माहिती नेण्याचे काम केलेले आहे. ह्युएनत्संग यांचे जे ग्रंथ आहेत ते चीनी भाषेमध्ये आहेत आणि चीनी भाषेत असलेल्या ग्रंथाचे अध्ययन केल्याशिवाय त्यांचा खरा इतिहास समजणार नाही. ह्युएनत्संग यांनी महाराष्ट्रातील बौद्ध केंद्राचे, विशेषतः कान्हेरीसारख्या लेण्यांचे आणि मठांचे तपशीलवार वर्णन केले आहे. त्यांनी येथील बौद्ध भिक्षूंच्या शिस्तबद्ध जीवनाचे, त्यांच्या शिक्षण पद्धतीचे आणि धार्मिक कार्याचे कौतुक केले आहे. त्यांनी येथील बौद्ध स्तूप, बुद्धमूर्ती आणि खोदकाम केलेल्या गुहांच्या सौंदर्याची आणि स्थापत्यशैलीच्या उत्कृष्टतेची नोंद केली. चालुक्य राजवंश 6 ते 8व्या शतक महाराष्ट्र आणि दक्षिण भारतावर राज्य केले. त्यांचे शासक विशेषतः पुलकेशी दुसरा यांनी बौद्ध धर्माला पाठिंबा दिला. ते पूर्णपणे बौद्ध होते, परंतु खोट्या इतिहासकाराने त्यांना हिंदू म्हटलेले आहे. ह्युएनत्संग यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये कुठेही ते हिंदू होते असे लिहिलेले नाही. सातवाहन हे तर पूर्णपणे बौद्ध सम्राट होते, परंतु हे देखील हिंदू धर्म मानत होते असे खोट्या इतिहासकारांनी लिहिले आहे. परंतु ह्युएनत्संग यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये ते हिंदू होते असे कुठेही लिहिले नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. सातवाहन हे पूर्णतः बौद्ध होते, बौद्ध होते आणि केवळ आणि केवळ ते बौद्धच होते. त्यांनीच महाराष्ट्रामध्ये बौद्ध धर्माचा पाया घातला होता. ह्युएनत्संग यांच्या काळात महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे बौद्ध केंद्र होते. ह्युएनत्संग यांनी लिहिलेले आहे. सातवाहन यांनी ते बांधले होते, जे त्यांच्या खड्ड्यात खोदलेली लेणी आणि मठीय समुदायासाठी प्रसिद्ध होते. ह्युएनत्संग यांनी कदाचित कान्हेरीला भेट दिली आणि त्यांचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. मित्रांनो, ह्युएनत्संग यांनी महाराष्ट्र विषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. ते चीन येथून भारतामध्ये बौद्ध धर्माचे अध्ययन करण्यासाठी आले. सम्राट हर्षवर्धन जे पूर्णतः बौद्ध होते, त्यांनी आयोजित केलेल्या बौद्ध कुंभमेळ्यात त्यांनी भाग घेतला. त्या कुंभमेळ्यातील बौद्ध चर्चासत्र डिबेटमध्ये त्यांनी सहभाग घेतला आणि ती डिबेट त्यांनी जिंकली. त्यावेळी महायान आणि हीनयान आणि अन्य बौद्ध संप्रदायाचा प्रभाव होता आणि जे महायान किंवा वज्रयानी होते त्याच लोकांना येथील खोटारडे इतिहासकारांनी हिंदू म्हणून त्यांची बद्दल माहिती दिलेली आहे.
सम्राट हर्षवर्धन हे महायानी बौद्ध सम्राट होते, परंतु ते शिवाचे भक्त होते अशा प्रकारची खोटी माहिती देण्यात आलेली आहे. महायानामध्ये बोधिसत्व अवलोकितेश्वर यांची पूजा करण्यात येते आणि याच बोधिसत्व अवलोकितेश्वर याला शिव करण्यात आलेली आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. मित्रांनो, ह्युएनत्संग यांचे जे ग्रंथ आहेत, भारतात ते बौद्ध धर्माचा अभ्यास करण्यासाठी आलेत, नालंदा येथे त्यांनी शिक्षण घेतले. सम्राट हर्षवर्धन यांच्यासोबत त्यांचे चांगले घनिष्ठ संबंध होते. असंख्य बौद्ध ग्रंथ घेऊन ते चीनला गेले. चीन येथील राजाने त्यांचे स्वागत केले. इंग्रजांनी ह्युएनत्संग यांच्या ग्रंथांचे इंग्लिशमध्ये भाषांतर केले, परंतु ज्या इंग्रज लोकांनी त्यांच्या ग्रंथाचे भाषांतर केले त्यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये त्या काळातील वर्णव्यवस्था, जातीव्यवस्था, ब्राह्मण, वेद, हिंदू धर्म शोधण्याचे प्रयत्न केले, परंतु अशा प्रकारचे कुठेही त्यांना त्या ग्रंथामध्ये माहिती सापडली नाही. म्हणून काही इंग्रज लोकांनी ह्युएनत्संग यांनी लिहिलेल्या या शब्दाचा चुकीचा अर्थ लावून हे हिंदू आहे, हे शब्द वेदाविषयी सांगण्यात आलेले आहे असा चुकीचा अर्थ करून चुकीचे भाषांतर केले आणि याच भाषांतराच्या आधारावरती या देशातील वर्णव्यवस्था मानणारे मनुवादी लोकांनी ह्युएनत्संग यांच्या ग्रंथाचे भाषांतर केले आणि त्या ग्रंथांमध्ये त्यांनी तर सर्वस्व सगळीच्या सगळी चुकीची माहिती ह्युएनत्संग विषयी लिहिली की ह्युएनत्संग हे जेव्हा भारतात आले होते त्यावेळी हिंदू धर्म होता, हिंदू धर्म आणि बौद्ध धर्म यावेळी लोक मानत होते, सातवाहन हिंदू होते, महाराष्ट्रातील त्यावेळी अस्तित्वात असलेले राजेभाऊ हिंदू होते, अशा प्रकारची चुकीची माहिती देण्यात आली. नालंदा विद्यापीठमध्ये वेदांचे अध्ययन केले जात होते, स्मृती मनुस्मृतीचे अध्ययन केले जात होते, अशा प्रकारची चुकीची माहिती देण्यात आली. शीलभद्र हे ब्राह्मण होते अशा प्रकारची चुकीची माहिती देण्यात आली. परंतु ह्युएनत्संग यांच्या मूळ चीनी ग्रंथाचे जर आपण अध्ययन केले तर त्यांनी कुठेही हिंदू, वेद, ब्राह्मण याविषयी काहीही लिहिले नाही. तसेच ह्युएनत्संग हे जेव्हा भारतात आले त्यावेळी महायान, हिनयान, वज्रयान या धर्माचा प्रभाव होता आणि जे महायान आणि वज्रयान बौद्ध होते त्याच लोकांना येथील इतिहासकारांनी हिंदू म्हटलेले आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यावेळी महायान, हिनयान यांची एक प्रकारे स्पर्धा चालू होती. काही लोक महायान बौद्ध धर्माला मानणारे होते तर काही लोक हिनयान बौद्ध धर्माला मानणारे होते आणि ते एकमेकांशी नेहमी वादविवाद करायचे आणि हीच वादविवादावरती चर्चासत्राचे आयोजन सम्राट हर्षवर्धन बौद्ध कुंभमेळ्यामध्ये करायचे. या बौद्ध कुंभमेळ्यामध्ये कोणतेही हिंदू लोक सामील होत नसत. त्यावेळी कोणताही हिंदू धर्म अस्तित्वात नव्हता, तर बौद्ध धर्माला मानणारे वेगवेगळे संप्रदाय या बौद्ध मेळ्यात सहभाग घ्यायचे आणि चर्चा करायचे आणि स्वतःचे महत्त्व पटवून द्यायचे आणि ह्युएनत्संग यांनी हीच चर्चासत्र जिंकली होती.
मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की महाराष्ट्राविषयी ह्युएनत्संग यांनी काय लिहिलेले आहे, महाराष्ट्राला काय म्हटलेले आहे. तर ह्युएनत्संग यांनी त्यांच्या प्रवास वर्णनामध्ये महाराष्ट्राला मोहोलाच मोहोलाच म्हटलेले आहे आणि याचेच भाषांतर भारतीय इतिहासकारांनी महाराष्ट्र असे केलेले आहे. महाराष्ट्र हे प्राचीन काळामध्ये महाराष्ट्राला म्हटले जायचे. सम्राट अशोक यांनी बरेचसे बौद्ध भिक्षूंना महाराष्ट्रात पाठवले होते आणि त्याच भिक्षूंच्या एका भिक्षूच्या नावाने महाराष्ट्र राज्य हे नाव पडलेले आहे, महाराष्ट्र हे नाव पडलेले आहे. या भिक्षूंनी महाराष्ट्रामध्ये बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार केलेला आहे आणि त्याच भिक्षूच्या नावाने महाराष्ट्र नाव पडलेले आहे. महाराष्ट्र म्हणजे महार लोकांचे राज्य असे देखील काही इतिहासकार म्हणतात. ते देखील सर्वस्वी बरोबर आहे, काही चुकीचे नाही. जसे महाराष्ट्राला ह्युएनत्संग यांनी मोहोलाच म्हटलेले आहे, अशा शब्दांचे भाषांतर चुकीचे करण्यात आलेले आहे, इतिहासकारांनी केलेले आहे आणि लोकांपर्यंत अशी माहिती त्यांनी समोर आणलेली आहे की बघा, ह्युएनत्संग यांनी असे लिहिले आहे की सातवाहन हिंदू होते, हे राजा हिंदू होता, नालंदा विद्यापीठामध्ये हिंदू धर्माचे ग्रंथांचे अध्ययन केले जात होते. सर्वस्वी चुकीचे आहे. ह्युएनत्संग यांच्या कोणत्याही ग्रंथामध्ये हिंदू शब्द आढळणार नाही, ब्राह्मण शब्द आढळणार नाही, वेद शब्द आढळणार नाही, परंतु इतिहासकारांनी हे शब्द तिथे घुसडलेले आहेत. तर मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ह्युएनत्संग यांच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेतली. त्यांनी महाराष्ट्राविषयी काय म्हटलेले आहे ते जाणून घेतले. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवर व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारात सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.